आईला पहिल्यांदा सांगितलं होतं पाड म्हणून भवानीला ऐकलं नाही काय हरकत नाही ही सांगतो सगळा ही ब्या उपटली आहे माझ्या राजकीय कारकिर्दीला डाग लावण्यासाठी हा डाग तू कायमचा पुसून टाकायचा कळलं दहा हजार रुपये आहेत तेव्हा तू काम करते अगदी दिन बाबा कळलं

आरतीला तुमच्या घरी घेऊन जाऊया तिच्याशी काय बोलायचं ते मी बोलतो तुम्ही फक्त माझ्या ओला होतारे करायचं तुला काय हाल झाली तुला काय तुला सहन झालं नसत परस्पर मी बाळाच्या अंत्यविधी उरकून घेतला आधीच बाळाला हरवून बसलोय मी तुला नाही तुझ्याशिवाय मी विदार अरे परमेश्वरा कुठे बाबा मला नको रे बाबा चिपाळ्याको आमची अवस्था केली का नाही उधळू केला उधळू लावढा पैसा उधळू नाहीतर तो पैसा ठेवायचा कुठे आम्हाला प्रॉब्लेम आहे ते जाऊ दे आता कुठं काय फार्म हाऊस आयला पोचल्या आईला फास्ट काम दिसत बघा का। आवड आपल्याला आवडलं तर रंग खेळतो हरी राजी रंगात काय सांगायचं तुम्हाला तुम्हाला सांगतो गोकुळा इकडे एक काय माहितीये श्रीमंत माणूस झाला की तिकडे सरस्वती तिकडे लक्ष्मी तुम्ही काय भोळ दिसताय म्हणून सांगतो बात झालेल अजून कसा काय अपेक्षा आहे तिकड त्या दोघी दोघ व्हीआयपी आलेले आहेत म्हणजे हायकमांडनं पाठवून दिलेले आहेत तिकडे आम्हाला गेलं पाहिजे का आता जायला काय आता तिथं पोचायला हवं होतं काही खाल्लं सुद्धा चिंता करू नका हो तुम्ही मी काय म्हणतोय माहिती आहे का नाही तुम्हाला सांगतो हायकमांड न दोन व्ही आय पी पाठवून दिलेले आहेत हा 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 काय एक व्ही आय पी असेल तो हा हे सांगतो तुम्हाला महत्वाचं काय माहिती आहे का नाही पार्टीच्या कामाला येते आता आपलंच काम हो तुम्हाला माहिती आहे नाही सगळं झोकून काम करण्याची आमची सवय तुम्ही देखण्या दिसता तुमच्यासारखा तो पांढरा रस्ता बिल सुंदर करता तुम्ही तो पांढरा रस्सा करा आणि त्या श्यामा बरोबर तिकडे फार्म हाऊस पाठवून द्या आणि तुमच्या करता काहीतरी स्वीट स्वीट करा सगळं कसं स्वीट स्वीट झालं पाहिजे आज गोकुळात रंग तो हजी पुन्हा गावाचं आल पाखरू बसलय झोकात खुद खुद हसत गालात आ, आ, ए हंटरवाली तू का खो खांबासारखी उभी ये किंवा आयला तू बघत का बसली बर माझा पांढरा पैसा काय असून शेमनी धाड टाकली त्याच्यावर इतकंच नाही तर माझ्या वाईन फॅक्टरी लाखल लेखा तुला शील तोडता येत नाही का म्हणजे आमचे संचित राहून शिकलाच काय रे लेखा तोड तोड ते सील तोडून टाक्या बापू साहेब मी बने नाही मी ऍडव्होकेट गोगटे बोलतोय काल रात्री मी कॉकटेल पार्टीला गेलो होतो ना तिथे आमदार नवरेन कडून कळलं मला तुमचं एक नाचक्की करणारं प्रकरण बाहेर येत आहे अहो ते चारशे कोटीच सहकारी सूत गिरणीच गिरणीच Oh, हो अहो ते सुतावरून स्वर्ग काढणार आहेत सुतांनी स्वर्ग काठलाय अग आता माझ्या नाकाला सूत लावायची पाळी आली आहे कुठलं एक काम करा चला आई बायकांमुळे लोक हे चला हे धरा चला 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 मला एक सांगा ते हे प्रकरण कळलं कस अहो त्यांनी ते मोठ्या चातुर्याने प्रकरण हाताळलंय इतकंच नाही तर शक्य तितक्या लवकर तुमची फाईल सीबीआय कडे पाठवून द्यायचं ठरवलंय योग्य वेळी गौप्यस्फोट करायचं ठरवलंय त्यांनी गौप्यस्फोट करतोय का त्याच्या मायला त्याच्या अरे त्या शेमला नाही त्याच्या त्या पिऊन ला घेतो मग बघतो माझी फाईल सीबीआय कडे कशी जाती ती या मार्गाने काहीही होणार नाही स्वत एवढीच प्रामाणिक आणि तडफदार माणसं नेमलीत त्यांनी ती विकाऊ नाहीत तेव्हा यापुढे प्रत्येक पाऊल सावधानतेने टाका गुड लक गुड बाय मी बोलतोय हे ताबडतोब फार्म हाऊस वर ना कशा तिकडं माझी तिरडी बांधली आहे ती उतलाय ना परवा आमचा घोटाळा बाहेर काढतोय आमची फाईल सीबीआयला पोहोचवतोय ही शाळेत आमची विरोध अपेक्षा नेते सखारम बापू पाटांची अरे आम्ही भल्या भल्याच्या तोंडाला तो सांगा आला त्यांची मायला आमची कारकीर्द उद्ध्वस्त करायला निघाला ऐकलं बघ ना काय बी काळजी करू नका मालक आमदार शन्ना तर फुटलाच आहे अजून चार आमदार वाघाला अवतान माझी फाईल आत त्याचा मोठा पडायला हवा सगळी इन्फॉर्मेशन काढली आहे नऊ तारखेला ताकळीला तिचे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आहेत जम तिथे त्याचा गेम करून टाकायचा नदीन कोकणीला सुपारी द्या त्याला म्हणाव

पाहायला केलास का जाताना अपशकून केलास का अपशकून ना केला नाही हो शुभ शकून म्हणा माझा डावा देवा सारखा लवकर त्यानू अरिष्टाची नांदीच म्हणायची हे बघा आज वडा पौर्णिमा मी तुमची पूजा करते म्हणजे तुमच्यावरचा अरिष्ट जोड तळे अगं बाई मी आता गेलो नाही ना तर माझ्यावर अरिष्ट